नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. महाराष्ट्राच्या मराठी माणसाचा आवाज आता दिल्लीत घुमणार. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना मिळाली दिल्लीत सर्वात मोठी जबाबदारी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील बुलंद आवाज दिल्लीच्या तख्त्यावर बसून करणार राज्य. काय आहे बातमी, सविस्तर बातमी जाणून घेऊयात या बातमीपत्रात. पडद्याआड रोज महाराष्ट्राच्या राजकारणात नवनवीन घडामोडी घडत असतात. अशीच एक नवीन घडामोड यंदा महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा घडणार असं वाटत आहे. त्याला कारणही तसंच आहे. मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी काल परवाच एक मोठं वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडून दिली आहे. संजय राऊत म्हणाले, ऑगस्ट महिन्याच्या शेवटी देशाच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप होणार असल्याची माहिती संजय राऊत यांनी यावेळी पत्रकारांना दिली. यावर बोलताना पुढे संजय राऊत म्हणाले की मी आता यावर काही बोलणार नाही, पण देशाच्या राजकारणात खूप मोठा राजकीय उलाढाल होईल, इकडचे तिकडे होईल आणि तिकडचे इकडे होईल, असंही संजय राऊतांनी यावेळी पुढे बोलताना म्हणाले. यामुळे सर्व प्रसारमाध्यमातून सर्व पत्रकारांनी यावरती आपापले तर्कवितर्क लावण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा कोणता राजकीय भूकंप होणार, कोणाची सत्ता राहणार, कोणाची सत्ता जाणार, या सगळ्या गोष्टीकडे सर्वांच्या नजरा लागल्या असतानाच मित्रांनो, केंद्राकडून uddhav thackeray यांना मोठी जबाबदारी मिळणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. तर दुसरीकडे इंडिया आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक ही दिल्लीत पार पडत आहे. या महत्त्वपूर्ण बैठकीत महाराष्ट्रातून सर्वात मोठा चेहरा म्हणून uddhav thackeray यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. याच दौऱ्यासाठी uddhav thackeray हे थेट मुंबईहून एका प्रायव्हेट विमानाने दिल्लीला रवाना होणार आहेत. लवकरच हा दौरा होणार असून या संदर्भातील तारीख आता समोर येत आहे. याच गोष्टीला अनुसरून शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray दिल्लीत जाऊन मोठं पदही घेऊन महाराष्ट्राला योग्य दिशा दाखवतील अशी शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. अशातच मित्रांनो, आता ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस देश पातळीवर सत्तांतर होण्याची चर्चा आता वर्तवण्यात येत आहे. कारण केंद्रामध्ये भाजपाची सत्ता ही एक हाती सत्ता नाही आहे हे सर्वांनाच माहीत आहे. त्यांच्या सोबतीला अनेक छोटे मोठे प्रादेशिक पक्षही आहेत, पण ते प्रादेशिक पक्ष आता भाजपावर चांगलेच नाराज झाले असल्याचंही दिसून येत आहे. त्यामुळे हे छोटे मोठे पक्ष भाजपला आता लाथाडताना दिसत आहेत. तर दुसरीकडे नितीश कुमार यांनी बिहारला विकास कामासाठी सोळा कोटी रुपयाची निधी मागितली होती. मात्र या गोष्टीकडे भाजप ऐकून न ऐकल्यासारखं करत त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. तर दुसरीकडे चंद्रबाबू नायडू हे देखील भाजपावर चांगले संतापलेले दिसत आहे, कारण त्यांचंही असंच म्हणणं आहे की भाजप पहिल्यासारखी राहिली नाही आहे.
ती आम्हाला किंमत देत नाही आहे. त्यामुळे आता कुठेतरी भाजपला अडचणीत आणण्याची तयारी या छोट्या मोठ्या प्रादेशिक पक्षाने सुरू केली आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये सगळ्याच नेते मंडळीचे ग्रह फिरतील आणि महाराष्ट्रात नाही तर देशाच्या राजकारणात पूर्णपणे बदललेला असेल. भाजप सत्तांतराच्या बाहेर जाईल, म्हणजे महाविकास आघाडी, इंडिया आघाडी केंद्रात स्थानी राहील याचेही संकेत आता मिळत आहे. या संदर्भातील ही दिल्लीतील महत्त्वपूर्ण बैठक आहे का, म्हणून महाराष्ट्रातील प्रमुख चेहरा म्हणून uddhav thackeray यांना या बैठकीला बोलवण्यात आलं आहे का? या बैठकीत uddhav thackeray यांना केंद्रात कोणतं मोठं पद मिळणार का? का इंडिया आघाडीचं अध्यक्षपद, इंडिया आघाडीमधील महत्त्वाचं पद uddhav thackeray यांना देऊन पुन्हा एकदा महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो का? कारण uddhav thackeray हे असे एकमेव व्यक्ती आहेत जे सदैव सरकारला खडे बोल सुनावताना दिसत असतात. त्यामुळे uddhav thackeray यांना अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लढून हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र म्हणून uddhav thackeray यांच्याकडे मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते. हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यामुळे केंद्रात आता uddhav thackeray हे महाराष्ट्राची संपूर्ण जबाबदारी योग्यरित्या पार पाडतील अशी ही शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे ठाकरेंनी काढलेला अचानक हा दिल्लीचा दौरा महाराष्ट्रातील देशाच्या राजकारणाला एका नवीन वळणावर, एका नवीन उंचीवर घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आता कोणत्या प्रकारचे सत्तांतर होईल हे देखील आपल्या सर्वांना चांगलेच ठाऊक आहे. मित्रांनो, uddhav thackeray यांचा दिल्ली दौरा जर सक्सेसफुल झाला तर इकडे महाराष्ट्रामध्ये ajit pawar सहित eknath shinde यांना सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण होत आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्रातून uddhav thackeray यांच्यासाठी हा एक सुवर्णकाळ असू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.